संसदेत सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पावरती 29 जुलै रोजी चर्चा करण्यात आली होती. या चर्चेदरम्यान विरोधी पक्षनेते असलेल्या Rahul Gandhi यांनी केंद्रातील सरकारवर निशाणा साधला. मोदी आणि शहा यांच्यावरती निशाणा साधत असताना त्यांनी महाभारतातील युद्धाचा संदर्भ दिला. यावेळी त्यांनी अभिमन्यूला महाभारतामध्ये 6 जणांनी मारलं असा संदर्भ दिला. त्यानंतर आता ही 6 जण अशा प्रकारे तयार होत आहेत, 6 जण जी आहेत ती आता देश सांभाळत आहेत अशा प्रकारची टीका सुद्धा त्यांनी केली आहे. देशातील मजूर असेल, शेतकरी असेल, हा मोठ्या प्रमाणात घाबरलेला आहे अशा प्रकारचं सुद्धा वक्तव्य केलं. आणि जी 6 जण होती त्यांच्यामध्ये अदानी असतील, अंबानी असतील, त्याच्यानंतर डोवाल असेल, त्याच्यानंतर सरसंघचालक मोहन भागवत असतील, त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, अशी 6 जणांची नावं घेत त्यांनी एकंदरीत देशामध्ये कुठेतरी महागाई असेल या सगळ्याच उदाहरण देत शेतकरी आणि मजदूर जो आहे तो घाबरल्याचं वक्तव्य त्यांनी केलं. मात्र या भाषणानंतर आता Rahul Gandhi यांच्यावरती EDची कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या संदर्भातील एक ट्विट सुद्धा Rahul Gandhi यांनी ट्विट केलं आहे आणि त्यांच्या ट्विटमध्ये जर आपण पाहायला गेलं तर एकंदरीत EDच्या अंतर्गत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार EDची छापेमारी ही होऊ शकते अशा प्रकारचं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलंय. त्यामुळे एकंदरीत जी वक्तव्य संसदेमध्ये चर्चेदरम्यान Rahul Gandhi यांनी केली त्यानंतर आता त्यांच्यावरती EDची कारवाई होणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.